नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता गावामध्ये आणि गावामध्ये चाललेलो आहे आपण बाजारात आहे. आपल्या बाजूला पिशवी आहे मित्रांनो आणि राशन किराणाच्या दुकानात पोहोचायचं इथनं लगेच अर्जंट आणि तिथून पुढे आपल्याला दुसरं काम आहे मित्रांनो. चला तर राशनच्या दुकानात जाऊया आणि हा सुनसान सडक आहे मित्रांनो आणि आता आपण संग जात आहे आपल्या. चला तर जाऊया मग मित्रांनो. चाललेलो आहे गावात आणि हा आहे गावचा रस्ता आणि आपण चाललेलो आहे. फायनली मित्रांनो आलेलो आहे गाव. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये. आणि मित्रांनो मी गेलो होतो गावामध्ये, गावामधून आणला बाजार, राशन किराणा वगैरे आणलेला आहे. आणि आता आपण चाललेलो आहे शेतामध्ये. तुम्हाला आवाज येत असेल मित्रांनो, तर चला तर जाऊया मग शेतामध्ये, रानामध्ये. आणि शेतामध्ये रानामध्ये काय चाललं, सगळ्या शेळ्या दिसत आहेत मित्रांनो रानामध्ये चरताना. आणि मित्रांनो आपण चाललेलो आहे शेतामध्ये. फायनली थांबलेलो आहे मित्रांनो आणि गावातून आलो, किराणा वगैरे आणला आणि आलोय मित्रांनो. आता आपण इथं ऊसावरती पाणी लावलेलं आहे, ती बघायला आलो चेकिंग काय प्रॉब्लेम वगैरे आहे का इथं. चला तर करून टाकूया प्रॉब्लेम क्लिअर. मित्रांनो आपण आलेलो आहे विहिरीवरती आणि तुम्हाला दिसत आहे विहिरीतील पाणी. आणि आता मी केलेलं आहे मोटर चालू मित्रांनो आणि आता आपण जाणार आहोत. या साईडला चरत आहेत शेळ्या मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत आणि डोंगरावरती चढत चरत आहेत. आणि त्यासोबत आमच्या शेळ्या त्यामध्ये रानामध्ये. ही आहे विहीर, विहिरीत पाणी भरपूर आहे मित्रांनो. आणि चालूच आहे आता मोटर. ठीक आहे, या इथं बसलेले आहेत शेळ्या राखणारे शेतकरी. ह्या शेळ्या इथं भांडण खेळत आहेत.
या ठिकाणी टक्कर चालू आहे बोकडा बोकडांची आणि मारत आहेत एकामेकाला. या ठिकाणी शेळ्या चरत आहेत. ही शेळीचं काय चाललंय, ही शेळी झोपली आहे, खाजवते इथं. तर एकंदरीत ओव्हरऑल मित्रांनो असं शेळ्या गावरान चरत असतात. इथे टक्कर लागलेली आहे, ह्यांची तर टक्कर काय सुटच नाही. ठीक आहे मित्रांनो, चला तर आपण पुढे जाऊया. आपण आलो मोटर चालू करण्यासाठी. तर मित्रांनो ही आहे तांबडी शेळी, दिसत आहे कलर तांबडा आहे, गावरान तांबडी शेळी. या ठिकाणी एक तांबडी आहे इथं. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे वैरणीला आणि हे वैरण दिसत आहे तुम्हाला मित्रांनो. आणि आमचा भाऊ काय करत आहे इथं, पक्या चाललेला आहे खालीकडे परत शेपाट वर करून. आणि मित्रांनो वैरण काढून झालेले आहे इथं दिसत आहे तुम्हाला. इथं गाडी लावलेली आहे एक आणि इथे एक वैरण काढलेले आहे आणि मी आलेलो आहे इथं आणि आलेलो आहे ह्या बांधाला. तर तिकडे दादा काहीतरी काम करतायत आमचे, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो ह्या टाकलेली आहे मका आमच्या बाजूवाल्याने, हे दिसत आहे तुम्हाला मका. आणि मका कशी मका कशी उगवली हे दिसत असेल तुम्हाला. हा मकाचा कर आलेला आहे मित्रांनो. पाच दिवस झाला बघा मित्रांनो, पाच दिवसाचा कर आहे. तर अशा प्रकारची मका शेतामध्ये उगवलेली आहे, तुम्हाला दिसत आहे. पाच दिवसाची मका आहे मित्रांनो, हे कर आहे मकाची. तर अशी असते मका.
पाच दिवसाची मका आहे मित्रांनो आणि तुम्हाला दिसत आहे, तर दिसत आहे मित्रांनो मका. आणि मित्रांनो आजचा आभाळ तुम्हाला जर आजचा आभाळ पाहायचा असेल तर तुम्हाला आजचा आभाळ दाखवतो मी. इथे काढलेले वैरण मित्रांनो हे दिसत आहे तुम्हाला या साईडला. आणि आमच्या दादाने वैरण घेतलेले आहे आणि चाललेले आहेत बाहेर. हा दादा मित्रांनो हाय करतायत. <laughs> हा तर मित्रांनो हे दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी घास काढलेला आहे. आणि आता ही बांध जो आहे हे बांध कापून घ्यायचा आहे. हराळीचा, हराळी नाही चांगलं गवत आहे मित्रांनो, हराळी गवत आहे काय ग चांगलं गवत आहे. तर हे कापून घेऊ आपण, नीट करूया. इथे कासलीचं झाड आहे, हे झाड काढावं लागेल एकंदरीत. आणि आजचा आभाळ मित्रांनो बघायचा असेल तर पाहू शकता तुम्ही आजचा आभाळ. तर ह्या प्रकारे आभाळ आहे आज. आज आजच्या आभाळामध्ये खूप पोकळे आहे. आणि इकडे ह्या साईडला सूर्यदेव दिसत आहे तुम्हाला, सूर्यदेव आकाशामध्ये आहेत. आणि ह्या साईडला पोकळे आहे सगळी, काय नाही आज आभाळ आज मित्रांनो. तर एकंदरीत आभाळ आज मोकळा आहे सगळं. आज वगैरे पाऊस वगैरे काही येणार नाही आहे. आणि वात वातावरण चांगलं आहे आज. या ठिकाणी दिसत आहे चेंबर, चेंबर खोललेला आहे सकाळी मी. या ऊसावरती पाणी लावाय, ऊसामध्ये झाले घाण मित्रांनो, घाण स्वच्छ करावी लागणार आहे मला. दिसत आहे तुम्हाला ऊसामध्ये घाण आहे ती. असो, चला तर आपण मित्रांनो पुढे जाऊया आता या साईडला. आपण पण मका टाकली मित्रांनो कालच, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसली होती मका का टाकलेली. तर ती मका उगवली कशी काय तुम्हाला दोन तीन दिवसांनी दाखवतो मी.